लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
प्रादेशिक परिवहन विभागाच्या टेस्ट सेंटरमध्ये वाहन चालकांना येणाऱ्या विविध अडचणींविषयी shivsena प्रणित महाराष्ट्र वाहतूक सेनेचे उत्तर महाराष्ट्र अध्यक्ष अझीमभाई सय्यद यांनी सहपरिवहन आयुक्त भरत कळसकर यांना निवेदन दिलंय. बदललेल्या कामकाज पद्धतीमुळे वाहनधारकांना मानसिक आणि आर्थिक त्रास सहन करावा लागत असल्याचा आरोप करण्यात आलाय. आरटीओ टेस्ट सेंटरमध्ये कामाची पद्धत बदलण्यात आल्यापासून मनमानी कारभार सुरू असल्याच्या तक्रारी वाढल्या आहेत. यापूर्वी वाहनधारकांनी अपॉइंटमेंट घेतल्यास एकाच दिवशी गाडीची पासिंग केली जात होती. तसेच प्रत्येक कॅटेगरीच्या वाहनांना स्वतंत्र कोटा दिला जात होता. मात्र आता अपॉइंटमेंट मिळणं कठीण झालं असून सर्व वाहनांचा कोटा एकत्र केल्यामुळे गोंधळाची परिस्थिती निर्माण झाली आहे. याचा थेट परिणाम रिक्षा, टॅक्सी आणि बाहेरगावच्या वाहनधारकांवर होतोय. वेळ वाया जाण्याबरोबरच दुसऱ्या दिवशी पुन्हा अपॉइंटमेंट फी भरावी लागत असल्यानं वाहन चालकांना नाहक आर्थिक भुर्दंड सहन करावा लागतो. नवीन वाहनांना कंपनीकडून स्पीड लॉक म्हणजेच ECU machine देण्यात आलेलं असतानाही अशा वाहनांना तीन तीन वेळा फेल केलं जात असल्याच्या तक्रारी करण्यात आल्यात. वाहन जितके जुने तितके शुल्क जास्त असा मनमानी कारभार टेस्ट सेंटरमध्ये सुरू असल्याचा आरोप करण्यात आलाय. आंधळं दळतंय कुत्रं पीठ खातंय अशी परिस्थिती निर्माण झाली असून हा प्रकार अत्यंत वाईट असल्याची टीका करण्यात आली आहे. आरटीओ टेस्ट सेंटरमधील या सर्व अडचणींवर लवकरात लवकर तोडगा काढावा, अन्यथा तीव्र आंदोलन छेडण्यात येईल असा इशारा अझीमभाई सय्यद यांनी दिलाय.
Mumbai परिवहन आयुक्त कार्यालय इथं आज shivsena महाराष्ट्र वाहतूक सेनेच्या वतीने श्री भरत कळसकर साहेब सह परिवहन आयुक्त त्यांना एक शिवसेनेचं निवेदन देण्यात आलं. निवेदन द्यायचं कारण नाशिक जिल्ह्यामध्ये जो INC centre आहे त्याच्यामध्ये होणारे फिटनेस, ज्या गाड्या पासिंगला जातात त्या पासिंगसाठी होणारा त्रास, जे लोक बाहेरून येतात, बाहेर म्हणजे नाशिक जिल्ह्यातून बाहेरून येतात, धुळ्याहून येतात किंवा इगतपुरीहून येतात, श्रीरामपूरवरून येतात, मालेगाववरून येतात, जे काही गाड्या आता नाशिक आपल्या INC सेंटरमध्ये जे येत आहे तर त्या प्रशासनाने अशा नाशिक जिल्ह्यामध्ये आमचा RTO ऑफिसला आमचे सगळे लोक आज इथे निवेदन द्यायला आलेलो आहे. आमच्या इथे लोकांना होणारा त्रास, नाशिक जिल्ह्यामध्ये जे नाशिक RTOला जो त्रास होऊ राहिला, मी आज श्री भरत कळसकर साहेबांशी चर्चा केली, त्यांनी आम्हाला खूप चांगला वेळ दिला आणि त्यांनी आमच्या समस्या जाणून घेतल्या. त्यांना आम्ही सांगितलं की साहेब, आम्हाला नाशिक जिल्ह्यामध्ये जे काय त्रास होऊ राहिला, आज नाशिक जिल्ह्यामध्ये आम्हाला जे फिटनेस करण्यासाठी किंवा अपॉइंटमेंट घेण्यासाठी ज्या काय गाड्या आम्हाला पासिंग करायला जे डबल डबल फी मागताय नाशिक RTOला, एकदा फी आपण पावती फाडली आणि जर ती गाडीचं अपॉइंटमेंट नाही भेटलं तर ते अपॉइंटमेंट न भेटल्यानंतर परत त्याला री फी भरावं लागते, रिशेड्यूल फी भरावं लागते. त्याच्यासाठी खूप काही प्रश्न होते. साहेबांनी आम्हाला आश्वासन दिला, त्यांनी आम्हाला एक वेळ दिला आणि सांगितलं ते का एवढ्या आठवड्यामध्ये मी नाशिकमध्ये एक मीटिंग लावतो, एक बैठक लावतो, तुमच्या लोकांनी या आणि याचा मार्ग 100% साहेबांनी सांगितलं का आम्ही काढून देणार आहे. आणि आम्ही साहेबांना सांगितलं, जर कधी हे मार्ग नाही निघाला साहेब, आम्ही तुमच्याकडे आता आम्ही आमच्या shivsena चा एक लेटर दिलेला आहे, आम्ही निवेदन दिलेलं आहे, जर हा मार्ग नाही निघाला, कारण की हा सगळं गोरगरीब लोकांचा प्रश्न आहे. हे हातावरचे करणारे लोक आज फिटनेस म्हणजे एक लोकांचा त्याच्यावरती जीवन राहतो. फिटनेस करण्यासाठी लोक येत आहे, पण आपल्या RTO परिवहन कार्यालयामध्ये नाशिकमध्ये होणारा त्रास, त्या त्रासमुळे लोक फिटनेस करत नाही आणि जो फिटनेस कधी नाही झाला आणि काही अपघात झाला तर त्याची सर्व जबाबदारी आपल्या परिवहन आयुक्त कार्यालयावरती, नाशिक RTOवरती येईल.
सर्व रिक्षा टॅक्सी चालक मालक वाहतूक संघटनेचे पदाधिकारी, त्याचप्रमाणे महाराष्ट्र वाहतूक सेना अजिमभाई सय्यद, भद्रकाली ऑटो रिक्षा युनियनचे हैदरभाई सय्यद, आम्ही सर्व आज नाशिक परिवहन कार्यालयात होणाऱ्या पासिंगच्या त्रासाबद्दल सहपरिवहन आयुक्त श्री भरत कळसकर साहेब यांना भेटण्यासाठी आलो असता त्यांनी आम्हाला आश्वासित केलेलं आहे तर तुम्ही इथं कुठल्याही प्रकारची तमा न बाळगता तुमच्या प्रश्नांची इथं मी काटेकोरपणे विचार करून अभ्यास करून मार्गी लावन. आम्ही इथं कळसकर साहेबांना सांगितलं की साहेब, नाशिकला इथं ATSच्या मार्फतून खूप इथं प्रवासी वाहनधारकांचे हाल होत आहेत. वाहनाची अपॉइंटमेंट इथं एक एक महिन्याची पुढची भेटत आहे. रिशेड्यूलसाठी पुन्हा पुन्हा पैसे भरावे लागत आहे. साहेबांनी आम्हाला आश्वासित केलं तर तुम्ही काहीच चिंता करू नका, येत्या आठवड्याभरात मी तुमच्या इथं प्रश्न मार्गी लावाल असं त्यांनी आश्वासित केलं. एवढे बोलून मी माझे दोन शब्द संपवतो आणि रोज मार्टांनी जर या दिलेल्या शब्दाची पालन काटेकोरपणे केले नाही तर त्यांच्या विरुद्ध आम्ही Mumbai हायकोर्टात धाव घेऊ. एवढे बोलून मी माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
तर ज्या एजन्सींना हे काम देण्यात आलंय त्यांच्या सॉफ्टवेअरमध्ये अद्ययावत अपडेट नसल्यानं हा सावळा गोंधळ सुरू असल्याचं निवेदनामध्ये नमूद करण्यात आलंय आणि याचा थेट त्रास वाहनधारकांना होत असल्याचं स्पष्ट करण्यात आलंय. या निवेदनावेळी महाराष्ट्र वाहतूक सेनेचे प्रदेश अध्यक्ष उदय दळवी, उपाध्यक्ष गिरीश विचारे, जिल्हाध्यक्ष राहिल सय्यद, अय्याज काझी आणि हैदरभाई उपस्थित होते. आता प्रशासन या निवेदनाची दखल घेऊन काय निर्णय घेत आहे याकडे वाहन चालकांचं लक्ष लागलंय. संजय परमार, nashik news, Nashik.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.